नमस्कार आकाश भाऊ, अं, किती गाय आहे माऊली आपल्याकडे आज?
नमस्कार सर. तर आपल्याकडे बारा तेरा गाई आहे.
बरं, एक नंबरच्या गाईची कॅपॅसिटी काय राहील तिची दूध देण्याची?
या गाईची पाच लिटरची कॅपॅसिटी, याला अजून एक वीस दिवस टाइम आहे. दाताला सहा दात आहे.
बर बर आणि पुढ पुढचीच?
ही सहा दात आहे दुसऱ्यांदा. हिची बी पंचवीस ते तीस लिटरची कॅपॅसिटी आहे.
बर बर आणि तिच्या पुढं माऊली?
ही सहा दात आहे. ही पंचवीस सव्वीस लिटर पिळलेली पाहिजे हाताला.
हे किती वेळ त्याला या ते- तुम्ही आता जे गाय दाखवू राहिले की
दोन्ही तिन्ही गाया दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बर, हे पु पुढली गाय?
ही पहिलं रोय.
बर, अं, याची पहिल्या रोजी कॅपॅसिटी काय राहणार आहे?
हिची वीस बावीस लिटरची कॅपॅसिटी राहील पहिल्या हाताला. दाताला दोन दाती.
बर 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 आणि त्याच्या पुढं?
ही तिसऱ्या हाताला आहे कर्जा दावारीला.
हं, बर बर आता किती साधारण गाय आता तर मार्केटमध्ये साधारण शेतकरी बांधवांना जर घ्यायचे ठरलं तर किती गायला बघायला भेटतील बरं आपल्याला?
जर उद्याच्याला आले त्यांना वीस पंचवीस गाया पाहायला भेटेल. आता दावणी तेरा गाय आलेल्या आहे.
बर बर तर तेरा गायामध्ये अं, किती पहिलं रून किती अं, दुसऱ्यामध्ये आहे?
पाहिलं रोज पाच आहे आणि सहा सात दुसऱ्यांदा आहे.
असं का? बरं, दाखवा आम्हाला अजून माहिती द्या बरं गायाबद्दल.
ही बी पाहिलं रोज आहे, दोन दाते.
बर, ही ब्लॅकमध्ये जे ब पुढं बघते तिला ती ब्लॅक मधली किती वेळा दाताला किती?
ही दाताला आदत आहे.
आदत आहे का?
हो.
बर, तिची आदत मध्ये कॅपॅसिटी किती राहील दूध द्यायची?
ही टायमाला नऊ दहा नऊ दहा चालणारी.
बर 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 बघू शकता, एक टायमाला नऊ दहा नऊ दहा चालणारी कारवड आहे, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे असा की आता त्यांच्याकडे बऱ्याचशी क्वालिटीचा माल आलेला आहे, अजून बी बघू शकतो आपण. आकाश भाऊ, अजून दाखवा बरं आम्हाला.
ही पहिलं रो आहे, दोन दात.
बर, हे, अं, गाभण आहे का जनलेली आहे?
ही खाली झालेली.
बर, किती आहे आता सध्याला चिकावर?
ही आठ एकोणीस लिटरची काढते आता सध्या.
बर बर आणि अं, हे हिच्या प- ही आता जी बघू राहिलो पुढं आपण, हिची काय कॅपॅसिटी आहे?
ही ए बेच आहे.
बर,
ही चालेल अकरा बारा अकरा बारा एका टायमाला.
अकरा बारा अकरा बारा चालणारी गाय आहे का? ब बघू दोनच दाते बघू शकता शेतकरी मित्रांनो, असा टॉप टॉप जे आकाश भाऊ यांच्याकडे अ, लोणी मार्केटमध्ये त्यांच्या असा टॉप टॉपचा माल उपलब्ध झालेला आहे.
दोन दाती.
ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचा असेल तर आकाश भाऊला लवकरात लवकर तुम्ही संपर्क करू शकता. आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूच राहिलो की ते अजून आपल्याला त्यांचा परिचय बी देणार आहे आणि गाया बी त्यांच्या गायामधलं बी आपल्याला थोडंसं सांगणार आहे काय दुधाची कॅपॅसिटी काय नाही. ही काळी गायची काय कॅपॅसिटी राहणार आहे?
ही चालेल या त्याला पंचवीस ते सव्वीस लिटर.
बरं, ही गाभण आहे का जनलेली आहे?
ही गाभण आहे, अजून पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाईम आहे. बरं बरं असं शेतकरी बांधवांना बरंचसे अशा टॉप टॉपच्या गाया किती बघायला भेटतील आपल्याला?
जरी साधारण आज मंगळवारी, आज आपला आदल्या दिवशी माल येतो. उद्या जर आले तर यांना शेतकरी मित्रांना वीस ते पंचवीस गाय आपल्याकडे पाहायला भेटेल.
बरं, आपल्याकडे बोली कसल्याची राहणार शेतकरी बांधवांना जर समजा आले?
वेलेली गाय असली तर आपण दुधाला बांधून राहतो आणि तशी वेलेली नसली तर आपण दुधाला बांधून राहत नाही.
बर,
साडा अंगाची फुल गॅरंटी आपल्याकडे, पावती लिहून दिला जाईल.
फुल गॅरंटी. बर बर आणि अं, शेतकरी बांधवांना न्यायची काय सुविधा?
गाडीचा ट्रान्सपोर्ट आपण करून देतो, इथून गाडी ठरवून देतो, पावती करून देतो.
बरं, बघू शकता शेतकरी बांधवांनो, म्हणजे असं आहे की जे शेतकरी जे ये- आकाश भाऊकडे येणार आहे ते शेतकरी त्यांना सगळी सुविधा राहणार आहे. आणि बरं शेतकरी बांधवांनो, जर इतर समजा बा मार्केटमध्ये नाही जमलं, इतर दिवस तुम्ही अं, किती असतात गोट्यावर तुमच्या?
कंटिन्यू पंधरा वीस पंधरा वीस गाय असते आणि आपल्या शेजारी गोट्या असतात. कमसे कम जरी गोट्या आली तर शे दीडशे गाया कंटिन्यू पाहायला भेटतात.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, असं म्हणजे त्यांच्याकडं कंटिन्यू बी तुमचं मार्केटमध्ये नाही जरी जमलं तर ते आपल्याला गोठ्यावर भरपूर असा माल ते दाखवू शकतात आपल्याला मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये बी आणि विशेष म्हणजे गोठ्यावर बी माल असा ते आपल्याला दाखवू शकतात. तुम्ही बघू शकतात असा टॉप टॉपच्या गाय एकदम मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहे शेतकरी बांधवांनो. एकदम अं, जबरदस्त गाय अशा मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे आपल्याला. आणि विशेष म्हणजे असा ज्या बी शेतकऱ्याला यायचं असेल तर त्यांनी आकाश भाऊला कॉन्टॅक्ट करा आणि आकाश भाऊचा आपण नंबर घेऊच आता. आकाश भाऊ, तुमचा नंबर काय आहे?
पंच्याण्णव एकोणतीस बत्तीस चौवेचाळीस चोवीस.
बरं बरं चालतंय आकाश भाऊ. आणि अं, तुमच्या आता स- जे शेतकरी आता समजा आता व्हिडिओच्या माध्यमातून फोन तुम्हाला करणारच आहे, तर त्यांचं समजा जमलं नाही तर त्यांना इतर म्हणजे तुमच्याकडे माल कोणावरपासून को कोणावरपर्यंत राहतो?
शुक्रवार बसून माल येतो आपल्याकडे. शुक्रवार बसून तर बार सोमवारपर्यंत माल गोट्यावर कंटिन्यू माल उपलब्ध राहतो.
बघू शकतात मग त्यांच्याकडे गोठ्यावर बी माल कंटिन्यू उपलब्ध राहतो. आणि विशेष म्हणजे असा की आता त्यांचा आपण पत्ता ऐकू, त्या पत्ता काय तुमचा माऊली?
आता आपण आपल्याला लोणी मार्केट पडतं, बाजार म्हणजे लोणी मार्केट. आणि घरी जर यायचं ठरलं तर अहिल्यानगर जिल्हा, तालुका श्रीरामपूर, गाव अशोकनगर.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, असं त्यांनी डायरेक्ट आपल्याला पत्ता दिले, तर ज्या बी शेतकऱ्याला यायचं असेल त्यांना लवकर लवकर संपर्क करा. रामकृष्ण हरी.